देवाभाऊंच्या दूरदृष्टीतून शिक्षण, प्रकल्प, रोजगार, विकास या अनुषंगाने पुढच्या पिढीला रायगडमध्ये वेगवेगळ्या संधी निर्माण होणार आहेत आणि त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल आणि भ्रष्टाचार रोखायचा असेल तर शेकापक्ष महाविकास आघाडीचा दारुण पराभव करा, असे आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी पनवेल येथे केले. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने पनवेल, उरण, कर्जत, खालापूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शहरातील विरूपाक्ष मंगल कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, उरणचे उपनगराध्यक्ष रवी भोईर, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, दीपक बेहरे, उपाध्यक्ष गणेश कडू, प्रल्हाद केणी, तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, खालापूर मंडळ अध्यक्ष प्रवीण मोरे आदी उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी मार्गदर्शन करताना पुढे म्हटले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गतिमान सरकार म्हणून काम सुरू आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास वृद्धिंगत झाला आहे. चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता गेल्यावर काय होते हे रायगड जिल्ह्याने पाहिले आहे. त्यामुळे याची दक्षता घ्या असे नमूद करून निवडणूक जिंकण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी गांभीर्याने घ्यावे असे आवाहन त्यांनी केले.
आपण सर्वांनी एक गोष्ट काय लक्षात घेतली पाहिजे की आम्हाला हा रायगड जिल्हा आणि रायगड जिल्ह्यातील असणारा प्रत्येक विकासात्मक विषयाचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार होण्याच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीचं अत्यंत महत्व आहे. आपण सर्वजण, जसं मी म्हटलं की निवडणुकीचा प्रचंड अनुभव असणारे आपण सर्वजण आहोत. प्रत्येक जणाला निवडणुकीचा ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंतचा एक वेगळा अनुभव आहे. परंतु एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, निवडणुका जिंकण्यासाठी नियोजन आणि नियोजनाच्या माध्यमातून निवडणुका जिंकणं हे अत्यंत गरजेचं आहे. माझी आपणा सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण ही निवडणूक जी आहे या निवडणुकीकडे अतिशय गांभीर्याने घेणं अत्यंत गरजेचं आहे. थोडंही उन्नीस वीस नको. कोणीही या निवडणुकीकडे पाहताना आपलं झालंय, आपलं होत आहे, येणार आहेत निवडून असं नको. प्रत्येक पंचायत समिती, प्रत्येक ते छोट्यात छोटं गाव की ज्या गावामध्ये असणारा प्रत्येक मतदार या मतदारापर्यंत पोहोचणं, पाच तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये त्यांना कमळ चिन्हासमोर मतदान करायला लावलं.
या बैठकीला आमदार प्रशांत ठाकूर यांनी संबोधित करताना म्हटले की, निवडणूक आल्यावर विरोधकांना फक्त राजकारणापोटी, विशेषतः स्वतःच्या स्वार्थापोटी मतदार आठवतात. ज्यावेळी दिबांच्या नावासाठी लढा उभारला होता त्यावेळी बाळाराम पाटील यांनी जाहीररित्या व्यासपीठावर बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला पसंती देत दिबासाहेबांच्या नावाला जाहीर विरोध केला होता. याचीही आठवण त्यांनी या बैठकीत समस्त पनवेलकरांना करून दिली.
आम्ही मंचावर बसलेली मंडळी ही तुम्हाला ठामपणाने सांगू शकतो की इथे बसलेल्यापैकी आपल्यापैकी अनेक जण असे आहेत की प्रत्येकाच्या वरती त्या विमानतळाच्या नामकरणाच्या बाबतीमधल्या तीन चार किंवा त्याहीपेक्षा जास्त केसेस दाखल आहेत. केलीत ना आपण आंदोलन, आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो, त्या आंदोलनाच्या मध्ये सहभागी झालो, आपल्यावरती केसेस झाल्या, पण आपण हटलो नाही, कारण आपली इच्छा होती की बाळासाहेब ठाकरेंचं नाव महाराष्ट्रातल्या कुठल्याही प्रकल्पाला देता येईल. पण या इथे या भूमीमध्ये दिबा पाटील साहेबांनी घाम गाळलाय, त्यांचं रक्त सांडलंय, तेव्हा विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचंच लागलं पाहिजे, हा आपल्या सगळ्यांचा आग्रह होता आणि हा आग्रह आपण कायम ठेवला. आपल्या नेतृत्वानं आपल्या या आग्रहाचा मान ठेवला आणि त्यामुळे सरकार आल्या आल्या पहिल्या महिन्यात कॅबिनेटनं ठराव केला, विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये या ठरावाला मंजुरी दिली गेली आणि आता केंद्र सरकारकडे ठराव गेला आहे. केंद्र सरकारकडे वेगवेगळ्या उत्सुक असलेल्या माहितीच्या अधिकाराच्या मार्फत लोकांनी, कार्यकर्त्यांनी माहिती घेतली आणि सर्वत्र दिसतंय केवळ आणि केवळ एकच एकच लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव त्या विमानतळाला द्यायचा प्रस्ताव हा केंद्र सरकारच्याकडे आहे आणि वीस मुदतीमध्ये निश्चितपणानं त्याला मान्यता मिळेल. आज निवडणुका तोंडावर आल्या म्हणून भाजपवर काहीतरी आरोप करायचा म्हणून जे नामकरणाचा विषय तोंडटेकला काढतायत, या मंडळींना दिबा पाटील साहेबांच्या नावाशी काही घेणं देणं नाही. त्यांना दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं जावं असं जर तेव्हा वाटत असतं तर तुमच्या आमच्या सोबत ते सुद्धा आंदोलनात असते किंवा कदाचित आंदोलनच करायची गरज पडली नसती, कारण पहिल्या सरकारमध्ये त्यांचं नाव देण्यासाठी त्यांनीच पाठपुरावा केला असता. पण त्यावेळेला सगळेजण हे बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्यावं या मताचे होते आणि झालंच तर दिबा पाटील साहेबांचं नाव एखाद्या टर्मिनलला द्यावं असं बाळाराम पाटील सांगत होते. ते बाळाराम पाटील आता सांगायला लागले विमानतळाला नाव देत नाही, की दुर्दैवी आहे. अरे हे दाखवायचे आणि खायचे दात हे मला असं वाटतं की आता सगळ्यांना लक्षात आलंय.
या बैठकीचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी केले. जिल्हा परिषदेत किमान पंचवीस प्लस उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले.
पनवेल, उरण आणि खालापूर तालुक्यामध्ये या तिन्ही पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी आपण सगळेजण तयार आहोत आणि याच्यासाठी सक्रियतेने आपण काम करतोय. गेल्या सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने निवडणूक लढली आणि भारतीय जनता पार्टीचे पूर्ण जिल्ह्यामध्ये तीन जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते.
पण त्यानंतर त्यानंतर अठरा साली माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब हे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आणि रवींद्रजी पालकमंत्री झाल्यानंतर आपल्यामध्ये तो उत्साह आला आणि त्याचबरोबरीने रायगड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने जो विकास झाला त्या विकासाच्या जोरावर आपण एकोणीसशे निवडणूक असेल आणि चोवीसची निवडणूक असेल या दोन्ही निवडणुका विधानसभेच्या या चांगल्या मताने निवडून आल्या आणि त्याच्यामुळे आपली ताकद जी आहे ही ताकद रायगड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाढलेली आहे. आणि त्याच्यामुळे या गेल्या वेळेला तीन निवडणुका निवडून आलेल्या होत्या. आता आपण जिल्हा परिषदेमध्ये किमान पंचवीसच्या प्लस पंचवीस प्लस जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्याचं आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि आपल्या या उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये बावीस जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहेत आणि या चार पंचायत समितीच्या मिळून चव्वेचाळीस पंचायत समितीचे सदस्य आहेत. याच्यामध्ये जास्तीत जास्त मागाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला अनेक वेळेला पनवेल असेल, उरण असेल, हे पंचायत समितीने हुलकावणी दिलेली आहे. पण या वेळेला आपण सगळ्यांनी निर्धार केलेला आहे आणि या निर्धाराचं फलित जे आहे हे सात तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे.